शशिकला गावडे राज्यस्तरीय समाजगौरव पुरस्काराने सन्मानित. ईगल फाउंडेशन यांच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन. आरग तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्ष शशिकला गावडे यांना रत्नागिरी येथील ईगल फाउंडेशनच्या वतीने समाजगौरव पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले. शशिकला गावडे या झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आरगच्या संस्थापक अध्यक्षा असून येथील महिलांना एकत्र करून महिलांच्या उन्नतीसाठी संस्थेची स्थापना केली आहे. संस्थेच्या माध्यमातून महिलांच्या सर्वांगीण विकासाबरोबरच सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातही त्यांनी भरीव कामगिरी केली आहे. संस्थेच्या वतीने आरग तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 मधील विद्यार्थ्यांच्या अंकुर या कविता संग्रहाचे प्रकाशन प्रकाशिका सांगली संस्थेच्या वतीने आरग तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मधील विद्यार्थ्यांच्या अंकुर या कविता संग्रहाचे प्रकाशन प्रकाशिका सांगली वार्ताच्या शिवजयंती विशेषांक, माहिती तंत्रज्ञान विशेषांक, शाहू फुले आंबेडकर शपा विशेषांक इत्यादी विशेषांकाचे संपादन, साहित्य, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यात सहभाग, वर्ल्ड व्हिजन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रमातही त्यांचा सहभाग आहे. आर्थिक दुर्बल घटकातील स्त्रियांना उद्योग व्यवसायाकरिता आर्थिक मदत आणि संसारोपयोगी वस्तूही त्या मिळवून देतात. आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक फीकरिता संस्थेकडे शिफारसी करून अर्थसहाय्य देखील त्या मिळवून देतात. ग्रामीण भागातील अंगणवाड्यांसाठी मुलांसाठी शैक्षणिक साहित्य आणि खेळणीही त्यांनी उपलब्ध करून दिली आहेत. पाणी फाउंडेशनसाठी नाबार्ड योजनेअंतर्गत 2017 मिरज येथील 15, कवठे महांकाळ येथील 14 गावात अशा एकूण 29 गावात पाणी अडवा पाणी जिरवा हा संदेश देत पाण्यासंबंधी जनजागृतीची मोहीमही त्यांनी राबवली. यात त्यांचा सक्रिय सहभाग होता. जिल्हा उद्योग भवन यांच्या वतीने RSCET यांच्या वतीने 19 गावातील महिलांना उद्योग व्यवसायाचे प्रशिक्षणही दिले आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महिला बचत गटांची स्थापना करून शासनाच्या वतीने महिला स्वयंसहाय्यता समूहांना दिले जाणारे निधी आणि अन्य सर्व योजना यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. सध्या त्या बँक सखी या पदावर कार्यरत आहेत. महिला दिन, शिवजयंती, सावित्रीमाई फुले जयंती, जिजाऊ जयंती, जगद्गुरू तुकोबाराय जयंती यासारख्या सामाजिक उपक्रमात संस्था आणि वैयक्तिकरित्याही सक्रिय सहभागाची दखल घेऊन ईगल फाउंडेशन यांच्या वतीने त्यांना समाजगौरव पुरस्काराने गौरवण्यात आले.
संजय घोडावत कॉलेजच्या सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमासाठी ईगल फाउंडेशनचे अध्यक्ष विलास कोळेकर, माजी खासदार निवेदिता माने, उद्योजक NC Sanghvi, doctor Shankar Andani, Pravin Kakade, doctor DY Patil शिक्षण समूहाचे विश्वस्त सूर्यकांत तोडकर, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संजय कुंडेटकर, हातकणंगलेचे तहसीलदार सुशील बेलेकर, सागर पाटील, प्राध्यापक प्रकाश वंजोळे, शेखर सूर्यवंशी, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन आणि केंद्रप्रमुख हरिभाऊ गावडे, साहित्यिक चंद्रकांत बाबर, झलकारी संस्थेच्या सचिव अधिका बाबर, डॉक्टर मोहन लोंढे, पत्रकार शिवराज काटकर, रवी हजारे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येनं या सोहळ्यावेळी उपस्थित होते.